मित्रांनो महाराष्ट्रात राजकीय रंगमळे वाढत आहे तुम्हाला माहिती आहे आता विधानसभा तोंडावा आलेले आहे आजचा एपिसोड आहे ना खूप महत्वाचा आहे कारण या एपिसोडमध्ये निराभिमा नदी लगत असलेले तालुके किंवा या नदीच्या प्रभावात असलेले जे तालुके आहेत ह्या तालुक्याचं आपण विश्लेषण करणार आहे आणि विशेष म्हणजे हे जे तालुके आहेत या तालुक्यावर शरद पवार साहेबांचा दबाबदा आहे कैलासवासी शंकरराव बाजीराव पाटील असतील किंवा कैलासवासी शंकरराव मोहिते पाटील असतील यांचा दबाव असल्या या तालुक्याचं विश्लेषण करणार आहे आता सध्याची काय परिस्थिती आहे या, या विधानसभेमध्ये कोणाविरुद्ध कोण आहे संभाव्य कोणाविरुद्ध कोण उभं राहू शकतं ह्याचं अचूक आणि राजकीय तज्ज्ञांकडून घेतलेल्या माहितीनुसार हा एपिसोड बनवलेला आहे त्यामुळे खूप महत्वाचा हा एपिसोड आहे कुठंही जाऊ नका व्हिडिओ शेवटपर्यंत पहा विधानसभेच्या ही जी रंदुमाळी आहे ती ऐकण्यापूर्वी माझी एक आपल्याला विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब नसेल ना तर सबस्क्राईब करा कारण भविष्यात होणारे रा, राजकीय उलता आहेत ना आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आता आपण पहिलं विधानसभा जे घेणार आहे ना ते इंदापूर विधानसभा घेणार आहे आपण अपन आपल्याला माहिती आहे टी व्ही लावलं की इंदापूरची बातमी आहे मोबाईल उघडलं की इंदापूरची बातमी आहे कारण बारामती लोकसभा मतदारसंघात इंदापूर एक खूप महत्वाचा तालुका आहे या तालुक्यामध्ये तुतारीकडून म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून किंवा हर्षवर्धन पाटील हे उमेदवार असू शकते आणि दुसऱ्या बाजूला जर बघायला गेलं तर दत्तात्रय भरणे हे अजितदादांकडून उभा राहू शकतात म्हणजेच घड्याळवर उभा राहू शकतात तरीही या ठिकाणी जर तुतारेकडून आणखी एक संभाव्य उमेदवार म्हणलं तर प्रवीण माने हे सुद्धा असू शकतात ते सुद्धा इच्छुक उमेदवार आहेत असंच या ठिकाणी चित्र आहे परंतु किंवा हर्षवर्धन पाटील यांना ही संधी मिळू शकते आणि यांचा यांची जी लढत आहे ते आमदार दत्तात्रय भरणे यांच्या बरोबर होऊ शकते पुढचा विधानसभा जर पाहिला गेलं तर माडा विधानसभेचं आपण विश्लेषण करणार आहे माड्यामध्ये कसं आहे भावाविरुद्ध भाव हा दादा विरुद्ध धनराज दा शिंदे अशी लढत होऊ शकते दादा उभा राहू शकतात घड्याळाकडून आणि धनराज शिंदे राहू शकतात शरद पवार साहेबांच्या तुतारी तुतारीकडून परंतु शरद पवारांच्या तुतारीकडून संजय कोकाटे हे सुद्धा इच्छुक उमेदवार आहेत त्यामुळं पवार साहेब कोणाला तिकीट देतात कोणाला संधी देतात हे पण खरं तर पाहण्यासारखं आहे परंतु माडामध्ये सध्या रणजितदा जे बबनदाचे चिरंजीव आहेत आमदार बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव आहेत ते घड्याळाकडून उभा राहू शकतात तर त्यांच्या विरुद्ध धनराज शिंदे किंवा संजय कोकटे जे तुतारीकडून उभा राहू शकतात असं एकंदरीत चित्र निर्माण झालेलं या माडामध्ये विशेष सांगायचं झालं तर मोहिते पाटील घराण्याचा दबदबा मोठ्या प्रमाणात असल्याने या ठिकाणी तुतारीचंच वजन जा या ठिकाणी सध्या तरी जास्त दिसत आता आपण माळशिरस विधानसभेत चर्चा करणार आहे माळशिरस विधानसभा मला माहित आहे की मोहिते पाटील घराण्याचा खूप दबदबा या माळशिरस तालुक्यात आणि या माळशिरस तालुक्यात संभाव्य जे उमेदवार आहेत ते असणार आहेत कमळाकडून राम सातपुते आणि तुतारीकडून असणार आहेत उत्तमराव जानकर आपल्याला माहित आहे की महा या राजकारणात कोणीच कोणाचा दुश्मन नसतो आणि हीच दुश्मनी मिटवत एकत्र आलेले आहेत ते उत्तमराव जानकर आणि मोहिते पाटील घराणं त्यामुळे उत्तमराव जानकर यांचं सध्या तरी पार्ट जड आहे परंतु पुढं कशा कशा घडामोडी घडतील हे आपण पाहू सध्या तरी राम सातपुते विरुद्ध उत्तमराव जानकर अशी थेट लढत या संभाव्य लढतीमध्ये होईल असं वाटतं बारामती लोकसभा मतदारसंघाची आपण चर्चा करणार आहे मित्रांनो बारामती लोकसभा मतदारसंघात महाराष्ट्राचं नाही तर देशाचं लक्ष आहे या ठिकाणी काय होणार आहे काका विरुद्ध पुतण्यांची अशी थेट लढत होण्याची शक्यता आहे काका उपमुख्यमंत्री अजितदादा तर पुतणी युगेंद्र पवार तर बारामतीकरांसाठी खूप महत्वाचा विषय असणार आहे पेच खूप मोठा पेच त्यांच्या समोर असणार आहे अजितदादांना मतदान करणार ते की युगेंद्र दादा जे युवा नेते आहेत त्यांना मतदान करणार हेच तर पाहण्याजोगं ठरणार आहे कारण आपण बघितलं लोकसभेला बरेचसे लोक काय म्हणायचे लोक की लोकसभेला सुप्रियता आहे तर विधानसभेला दादा आपल्याकडे व्हिडिओ खूप व्हिडिओ आहेत त्यात बरेचसे लोक तसे म्हणलेले आहेत या ठिकाणी या मतदारसंघात गुलाबी जाधव चालेल की तुतारी वाजेल हे खरं तर पाण्याजोगं ठरणार आहे परंतु या ठिकाणी महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे आणि यामध्ये अजितदादाची आणि शरद पवार साहेबांची प्रतिष्ठापना लागलेली आहे आणि येणाऱ्या काळात विगेंद्रवार पवारांचं पार्ट जर राहील का दादांचं हे खरं तर पाण्याजोगं राहणार आहे त्यामुळे बारामती विधानसभा मतदारसंघात अजितदादा विरुद्ध योगेंद्र पवार अशी थेट लढत होण्याची संभावना जास्त आहे पुढचा विधानसभा आपण मतदारसंघाचं विश्लेषण करणार आहे जो विधानसभा आहे पुरंदर विधानसभा आपल्याला माहिती आहे पुरंदर हा बारामती लोकसभा मतदारसंघातील खूप महत्वाचा तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये आमदार संजय जगताप विरुद्ध शिवतरी बापू अशी लढत होईल आता शिवतरी बापू आहेत ते शिंदे गटाकडून आहेत शिंदे सेनाकडून आहेत तर संजय जगताप जे आहेत ते काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष आहेत म्हणजे ह्यांच्यात थेट लढत आहे काँग्रेस विरुद्ध शिंदे सेना अशी थेट लढत आहे आणि आपल्याला माहिती आहे की बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रिया त्यांना निवडून आणण्यामध्ये संजय जगताप यांचा खूप मोठा रोल होता तर शिवतारी बापूंनी सुद्धा महायुतीकडून चांगला प्रयत्न केला होता मताधिक्य वाढवण्याचा प्रयत्न केला होता परंतु पुरंदरमध्ये आहेत ते सुप्रिया त्यांनाच जास्त लीड भेटलेलं होतं हा भाग झाला लोकसभेचा पण सध्या तरी विधानसभेला शिवतरे बापूरण विरुद्ध संजय जगताप अशी थेट लढत होईल पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे ते दौंड विधानसभा मतदारसंघ आहे जो भीमा नदीच्या तीरावर वसलेला हा तालुका आहे आपल्याला माहिती आहे पारंपरिक पद्धतीने जे कुल घराणा विरुद्ध आप्पासाहेब पवार अशी लढत होईल म्हणजेच राहुल कुल विरुद्ध आप्पासाहेब पवार अशी या ठिकाणी लढत होईल आता आपला जर इतिहास पाहायला गेला तर रमेश आप्पा जे अजितदादांचे समर्थक आहे हजाराच्या आत त्यांना कमी मतं पडल्यामुळे त्यांना थांबावं लागलं होतं आणि राहुल कुल निवडून आलेले होते आता रमेश आप्पा थोरात यांची भूमिका खरंतर महत्वाची ठरणार आहे कारण कसं आहे स्टँडिंग आमदार म्हणून राहुल कुल यांना तिकीट मिळू शकतं आणि मग रमेश आप्पा थोरात थोरा काय करणार आणि रमेश आप्पा थोरातांचे समर्थक कोणाला साथ देणार हे पण खरं तर पाहण्याजोगं ठरणार आहे आणि याच तालुक्याचा जर आणखी विचार करायचं गेलं तर नामदेवराव ताकोने जे तुतारेकडून इच्छुक आहेत यांचा सुद्धा या ठिकाणी उल्लेख करता येईल परंतु संभाव्य उमेदवार म्हणून जर पाहायला गेलं तर सध्या चर्चा आहे ती राहुल कुल विरुद्ध आप्पासाहेब पवार अशीच या ठिकाणी थेट लढत होणार आहे आणि खूप चुरशीची लढत या ठिकाणी होईल अशी या ठिकाणी अपेक्षा आहे पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे ना शिरूर विधानसभा मतदारसंघ खूप महत्वाचा विधानसभा मतदारसंघ आहे मी तुम्हाला पुढे पुढे विश्लेषण करेन का महत्वाचा आहे तो या मतदारसंघात ना हे हा शिरूर तालुका जो आहे ते सुद्धा भीमा नदीवर वसलेला आहे पण भीमा नदीला या भागात आहे ना गोडगंगा नदी असं म्हणलं जातं याला संबोधलं जातं या विधानसभेमध्ये आमदार अशोक पवारांविरुद्ध महायुतीचे प्रदीप कंद अशी थेट लढत होऊ शकते लोकसभेच्या प्रचाराच्या विरुद्ध वेळ काय झालेलं होतं की अजितदादांनी अशोक पवारांना एक आव्हान केलेलं होतं हे आव्हान होतं की तुम्हाला तुम्ही कसा आमदार होतो तेच बघतो म्हणून तरी आल्या आले आमदारांनी सांगितलं असा असं सा, अशोक म्हणत होता आणि नंतर तो तिकडे गेला त्याला दाखवलंय गाजर त्याला साहेबांनी सांगितलं पुढच्या वेळेस तूच मंत्री आणि मंत्री व्हायला निघाला अरे पट्ट्या तू आमदारच कसा होतो ते बघतो मंत्री होतो का अजित पवारनी एकदा मनावर घेतलं तर मी मी म्हणणाऱ्यांना मी आमदार होऊन दिलं नाही आता मी पण चॅलेंज देतो तो आमदारच कसा होतो बघतो हो। त्यामुळं या ठिकाणी सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागणार आहे की पुन्हा एकदा आमदार अशोक पवार आमदार म्हणून निवडून येतील का आणि यात कसं झालेलं आहे की शिरूर लो लोकसभा मतदारसंघात शिरूर तालुक्याने आहे ना खासदार अमोल लीड आहे आणि मग अमोल कोल्हे सुद्धा या ठिकाणी जास्त प्रेम असणार आहे ते सुद्धा त्या जास्त लक्ष देऊन असणार आहेत आणि त्यामुळं कुठंतरी शिरूर मतदारसंघात जी निवडणूक आहे विधानसभा निवडणूक आहे ती चुरशीची होणार आहे कंद विरुद्ध आमदार अशोक पवार अशीच या ठिकाणी लढत होईल आता एका महत्वाच्या विधानसभेची आपण चर्चा करणार आहे आता जे आहे ना पंढरपूर विधानसभाचा आपण जर विश्लेषण करायचं म्हणलं तर पंढरपूर म्हणलं तर आपल्याला माहिती आहे की अख्ख्या बहुजनांचं दैवत असलेल्या विठ्ठलाचं मंदिर ज्या शहरात आहे अशा पंढरपूर गाव जे आहे ते पंढरपूर विधानसभामध्ये मध्ये येत आहे आता मंगळवेढाचे काही गावं या तालुक्यात येत आहे या विधानसभेत येत आहेत त्यामुळं पंढरपूर मंगळवेढा विधानसभा असं याला नाव संबोधलं जातं यामध्ये आहे ना भगीरथ भालके झालं अभिजित पाटील झालं प्रशांत परिचार परिचारक झाले समाधान अवतड झालं एवढे दिग्गज नेते या मतदारसंघात आहेत परंतु आपण जर पाहिलं तर भगीरथ भालके विरुद्ध समाधान अवताडे अशी थेट लढत या ठिकाणी होईल भगीरथ भालके हे तुतारीचे उमेदवार असतील तर समाधान अवतडे हे जे आहेत ते बी जे पीचे उमेदवार असतील गेल्यावेळी काय झालं की पोटनिवडणुकीत खूप कमी मताने भगीरथ भालके यांचा पराभव झाला परंतु त्यावेळी काय होतं की प्रशांत परिचारकांनी समाधान अवताड्यांना साथ दिलेली होती परंतु आता प्रशांत परिचारक स्वतः तुतारीकडून इच्छुक उमेदवार आहेत असं म्हणलं जातं तर अभिजित पाटील सुद्धा इच्छुक उमेदवार आहेत असं म्हणलं जातं पण आत्ताचे जे सूत्रांकडून माहिती आणि विश्लेषणाकडून जे काही राजकीय विश्लेषक का आहेत त्यांच्याकडून जी माहिती घेतली आपण त्यामध्ये भगीरथ भालके विरुद्ध समाधान अवतडे अशी थेट लढत आहे समाधान अवतड्यांना यावेळी प्रशांत परिचारक समर्थक साथ देतील असं काहीच चित्र या ठिकाणी तालुक्यात नाहीये त्यामुळे भगीरथ भालकेंचं या ठिकाणी पारड जरी जड असलं तरी का, खरतर, आ, आ, तर येणाऱ्या काळात काय राजकारण राजकीय घडामोडी घडणार आहेत त्यावर खरं तर सर्व काही डिपेंड असणार आहे त्यामुळं पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये भगीरथ बालके विरुद्ध समाधान अवतडे ही चुरशीची लढाई या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल तर मित्रांनो आपण बघितलं की निराभीमा नदीच्या तीरावर जे वसलेले तालुके आहेत त्यांच्या प्रभावात येणारे जे तालुके आहेत या तालुक्यातलं आपण विश्लेषण बघितलं संभाव्य उमेदवार कोण आहेत कोण असू शकते एक राजकीय जे विश्लेषक आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा खरात्र एपिसोड आपण बघितलं बनवला तुम्हाला या एपिसोड बद्दल काय वाटतं तुम्हाला तुमच्या तालुक्यात कोण संभाव्य उमेदवार असू शकतात आणि कोण निवडून येऊ शकतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की लिहा आणि दुसरी गोष्ट अशी आहे मित्रांनो की आम्ही संपूर्ण महाराष्ट्र विधानसभा कव्हर करण्याचा आम्ही महाराष्ट्रातील सर्व विधानसभा मतदारसंघ कव्हर करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहेत पुढच्या विधानसभा पुढचा एपिसोड पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब केले का बघा महत्वाचं आहे सबस्क्राईब करा आणि आमच्याशी जोडलं जा मी तुर्तास इथंच थांबतो मी श्रीयश नलवडे जनता एक्सप्रेस मराठ न्यूज